नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे शहरातील कत्तलखाणे व मांस विक्रीची दुकानं आठ दिवस बंद ठेवा जैन समाजाचे व वा हिंदुत्ववादी संघटनेचे मनपात निवेदन जैन धर्मियांचे पर्युषण महापर्व तसेच गणेशोत्सवानिमित्तानं श्री गणेशाची स्थापना होत असल्याने एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर रोजीच्या दरम्यान नगर शहरातील कत्तलखाणे व मांस विक्रीची दुकानं बंद करण्यात यावी अशी मागणी सकल जैन समाज व बजरंग दलाच्या वतीनं करण्यात आली आहे याबाबत आज मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आले यावेळी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी उद्योजक ईश्वर बोरा सफल जैन सिद्धांत बोरा अक्षय सुराना कुणाल जैन सुमित पारक मयूर मुणोत ओम लोढा रोहित चंगेडिया प्रतीक बाबेल संभव काथेड नाना मोरे ऋषभ बोरा जयसंचती अभय गांधी अविनाश सरोदे चांगदेव भलसिंग ओंकार फिरोदे आदी मान्यवर पवित्र श्रावण महिना तसेच जैन धर्मियांचं परुषण पर्व आणि गणेश उत्सव घेऊन ठेपलेना महाराष्ट्र शासन व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मांस विक्री तसेच कत्तलखाने बंद ठेवण्याबाबतचे निर्देशन असूनसुद्धा महानगरपालिका हद्दीतील बऱ्याचशा मंदिरांच्या बाजूला धार्मिक स्थळांच्या जवळपास व जैन धर्मियांच्या रहिवासी भागामध्ये जाणून बुजून भोंग्यावरती मांस विक्री केली जाते या संदर्भामध्ये प्रशासनानं कडक कारवाई करण्याबाबत त्या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना व सकल जैन समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे हे जाणून बुजून अशा प्रकारचे जर कुठले कृत्य करत असतील तर या ठिकाणी आम्ही तीव्र प्रकारे कुपोषण करू निवे आणि आंदोलन करू असे या ठिकाणी महानगरपालिका आयुक्तांना आम्ही इशारा दिलेला आहे जो जो हा प्रकार चालू आम्ही आता आयुक्तांना जे निवेदन दिलं आहे त्यांनी त्याच्यावर तातडीने कारवाई करावी ही सगळ्यांच्या वतीनं त्यांना विनंती करण्यात आलेली आहे कारवाई न झाल्यास काय भूमिका राहते ते आम्ही अहिंसावादी लोक आहोत कारवाई आम्ही याच पद्धतीने करू आमच्या असं दुसऱ्या कुठल्या प्रकारची कारवाई राहणार उपस्थित होते नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा